चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला अखेर कारभारी मिळाला. अमित मनेळ रुजू, कायदा सुव्यवस्थेचे आव्हान स्वीकारले. चाळीसगाव प्रतिनिधी. तब्बल 1.5 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला अखेर नवा कारभारी मिळाला आहे. अमित मनेळ यांनी आज 1 जुलै 2025 रोजी पोलीस निरीक्षक पदाचा पदभार स्वीकारला असून त्यांच्यासमोर शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. जळगाव, मुंबई आणि नंदुरबार येथील त्यांच्या अनुभवाचा फायदा चाळीसगावाला मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. मागील घटनांमुळे पोलीस स्टेशन चर्चेत. गेल्या काही काळात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन अनेक गंभीर घटनांमुळे चर्चेत आले होते. दिवसाढवळ्या भर चौकात मुंबई पोलीस कर्मचाऱ्याची हत्या तसेच भरवस्तीत माजी नगरसेवकाचा खून यांसारख्या घटनांनी शहराच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. याशिवाय शहरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांवरून लोकप्रतिनिधींनी तत्कालीन पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांची तडकाफडकी बदली करून त्यांना मुख्यालयात पाठवले होते. वाढत्या चोऱ्या, दरोडे आणि महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र किंवा दागिने लांबवण्याच्या घटनांमुळेही शहरात चिंतेचं वातावरण आहे. मनेळ यांच्यासमोर मोठी आव्हाने. अशा आव्हानात्मक परिस्थितीत पोलीस निरीक्षक मनेळ यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनची सूत्रे हाती घेतली आहेत. शहरातील वाढती गुन्हेगारी आणि अवैध धंदे रोखणे, चोऱ्या व दरोड्यांवर नियंत्रण मिळवणे तसेच जनतेमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणे ही त्यांची प्रमुख कार्ये असणार आहेत. नंदुरबार येथील त्यांच्या कार्यकाळात त्यांनी केलेल्या प्रभावी कामगिरीचा अनुभव चाळीसगावात नक्कीच उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. नागरिकांच्या सहकार्याची अपेक्षा. शहर पोलीस दलाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की नव्या पोलीस निरीक्षकांना सहकार्य करून कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत करावी. पोलीस निरीक्षक मनेळ यांच्या नेतृत्वाखाली चाळीसगावातील कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती सुधारेल आणि नागरिकांना अधिक सुरक्षित वाटेल अशी आशा आहे. चाळीसगावात शांतता आणि सुरक्षितता प्रस्थापित करण्यात मनेळ यांना यश मिळेल का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.